हर हर महादेव, जंगल वस्ती भीमाशंकर महाराज की जय च्या नामघोषात श्री क्षेत्र भीमाशंकर येथे महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. महाशिवरात्रीच्या रात्री शिवपार्वतीच्या भेटीचा पारंपरिक सोहळा पार पडला. यावेळी निघालेल्या पालखी सोहळ्यात हजारो भाविक सहभागी झाले होते. यात्रेच्या निमित्ताने सुमारे 3 लाख पेक्षा अधिक भाविकांनी पवित्र शिवलिंगाचं दर्शन घेतलं. यावेळी फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाईने मंदिर उजळून निघालं होतं. रात्री 12 वाजता माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, शिवसेना उपनेते सचिन अहिर, पूर्वा वळसे पाटील, देवस्थान अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश कौदरे यांच्या हस्ते शासकीय पूजा झाल्यानंतर पवित्र शिवलिंगाच्या दर्शनासाठी मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. 12 ज्योतिर्लिंगांपैकी फक्त भीमाशंकर येथेच शिवपार्वती हे अर्धनारी नटेश्वराच्या स्वरूपात असल्याने येथील महाशिवरात्रीच्या पहाटे शिवलिंगाचं दर्शन पवित्र मानलं जातं. येथे कळमजाई मातेची जागृत देवस्थान आहे. शिवलिंगाच्या दर्शनानंतर कळमजाई मातेच्या दर्शनाशिवाय भीमाशंकराचे दर्शन पूर्ण होत नाही अशी आख्यायिका आहे. त्रेतायुगात आपल्या तपश्चर्येच्या जोरावर त्रिपुरासुराने भगवान शंकरांना प्रसन्न करून घेत स्त्री किंवा पुरुषाकडून माझा वध होणार नाही असा वर मागून घेतला. त्यानंतर त्यांनी पृथ्वीवर हाहाकार माजवला. त्यांचा वध करण्यासाठी मग भगवान शंकरांना अर्धनारी नटेश्वराचं रूप धारण करावं लागलं. यासाठी त्यांनी ब्रह्मदेवांना शक्तीची म्हणजेच पार्वतीची आराधना करायला सांगितली. त्यानंतर भगवान शंकर आणि पार्वती एकत्र होत अर्धनारी नटेश्वराचं रूप धारण केलं. त्रिपुरासुराचा वध झाला. श्री क्षेत्र भीमाशंकर येथे शिवलिंगाचं अर्धनारी नटेश्वराचे दोन भाग आहेत आणि म्हणून श्री क्षेत्र भीमाशंकर येथे पिंडीवर हळदी कुंकू वाहिलं जातं. महाशिवरात्री आणि नवरात्रीमध्ये भव्य पालखी काढून वर्षातून दोन वेळा भीमाशंकर येथे शिवपार्वतीची भेट घडवून आणण्याची परंपरा देखील आहे. काल महाशिवरात्रीच्या रात्री भीमाशंकर येथे भव्य पालखी सोहळा रंगला. कमलच्या मातेच्या पालखीचा मान येथील लोहकरे कुटुंबाकडे असून भगवान शिवशंकराच्या पालखीचा मान कौदरे आणि ब्राह्मण समुदायाकडे आहे.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज पालखी सोहळा हा होत असतो. आई कमलजा देवी ही भगवान शंकराला भेटायला जात असते. भगवान शंकर हा आई कमलजा देवीची बहीण म्हणून मानले जाते. बहीण भावाला भेटण्यासाठी जात असते. त्रिपुरी पौर्णिमा आणि महाशिवरात्र हा सोहळा, पालखी सोहळा दरवर्षी साजरा केला जातो. त्यानंतर आई तिथं खाली भगवान शंकराला भेटल्यानंतर परत येते, पण तिची पाठराखण करण्यासाठी पुन्हा भगवान शंकर आपली बहिणीकरता पुन्हा इथपर्यंत कळमजाईच्या मंदिरापर्यंत येत असतात. आज हा सोहळा पूर्ण होत असताना कमलजा देवीचं दर्शन घेतल्याशिवाय पूर्ण भीमाशंकरचं दर्शन होत नाही, हे आख्यान आहे. काही लोक मानतात, काही लोक नाही मानतात, पण आज आज तगायतमध्ये आज हे सोहळ्याच्या निमित्ताने सांगत आम्ही पुजारी म्हणून सांगत आहे.